आणि त्याच्याबद्दल जो संभ्रम आहे आणि त्या संभ्रमाच्या पार्श्वभूमीवर नऊ तारखेला जे मुंबईमध्ये आंदोलन होत आहे त्या संदर्भात या बैठकीचं आयोजन होतं. शासनाची या जी आर बाबतची भूमिका काय आहे हे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि मराठा आरक्षण समितीचा सदस्य म्हणून मी त्या सगळ्यांच्या समोर विशद केली. ज्या काही शंका होत्या त्या दूर करण्याचा प्रयत्न केला. पण या शंका दूर करत असताना शासनाच्या वतीनं ज्या काही शंका दूर करायच्या आहेत त्याच्यासाठी मुख्यमंत्री महोदयांना कोकणच्या ह्या सगळ्या भूमिपुत्रांसाठी बैठकीचं आयोजन करावं अशा पद्धतीची मी स्वतः विनंती करणार आहे. दोन्ही कमिट्यांमधले जे माजी न्यायमूर्ती आहेत किंवा सल्लागार आहेत त्यांच्याबरोबर देखील बैठकीचं आम्ही आयोजन करू. पण कुठच्याही परिस्थितीमध्ये कोकणातल्या कुणबी समाजावर अन्याय होणार नाही, त्यांचं काहीही नुकसान होणार नाही, ही भूमिका महाराष्ट्र शासनाची आहे आणि भविष्यामध्ये देखील राहणार आहे. परंतु त्यांच्या शंकांचं निरसन जर झालं नाही आणि त्यांच्या काही शंकांमध्ये तथ्य असेल तर राज्याचा मंत्री म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांना विश्वास दिलेला आहे की जोपर्यंत त्यांच्या मनातल्या शंका दूर होत नाहीत तोपर्यंत एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या सोबत आहे. शेवटी सगळ्या समाज घटकांना न्याय देणं आणि समाज घटकांना जो न्याय दिलेला आहे तो कमी न होणं ही शासनाची जबाबदारी आहे. ओबीसींचं काहीही कमी होणार नाही ही भूमिका महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची आहे. तरी सुद्धा आपल्या कोकणातल्या माझ्या बांधवांमध्ये जो संभ्रम आहे तो दूर करण्याची जबाबदारी आज या बैठकीच्या निमित्तानं मी स्वतः स्वीकारलेली आहे आणि या बैठकीला मी आताच त्या सगळ्या मंडळींना निमंत्रण दिलेलं आहे.
त्यांचा नेमकं संभ्रम म्हणजे नेमकं काय, त्यांचं म्हणणं काय? कुणबी समाज
संभ्रम हा आहे की हा जो हैदराबाद गॅजेटियरचा जी आर आहे याच्यामुळं कोकणातल्या देखील बिलोरी कुणबी बांधवांवर अन्याय होऊ शकतो अशा पद्धतीची भूमिका त्यांची आहे. त्याच्यामुळं त्या भूमिकेची शंका दूर करणं ही शासन म्हणून आमची जबाबदारी आहे आणि ती लवकरात लवकर शासन स्तरावर आम्ही शंका दूर करू.
तो विषय मराठवाडा आणि विदर्भापुरताच मर्यादित आहे ना, कोकणातल्या.
मराठवाड्यापुरता मर्यादित आहे, परंतु त्यांच्यामधनं ज्या काही शंका निर्माण झालेल्या आहेत त्याची उत्तरं ही तज्ज्ञांकडूनच घेतली पाहिजे. त्याच्यासाठी मुंबईमध्ये बैठकीचं आयोजन.
हैदराबाद गॅजेट हा जी आर शासनानेच काढलेला आहे ना, मग गैरसमज होण्याबाबतीत नेमकं त्यांचं म्हणणं काय की त्यांना हा गॅझेट मान्य नाही हैदराबाद, की नेमकं काय?
तर त्यांची भूमिका कोणाला आरक्षण मिळू नये अशी अजिबात नाही. शेवटी ही कोकणाची संस्कृती आहे, पण त्याचबरोबर आम्हाला जे मिळालेलं आहे ते कमी होऊ नये ही देखील त्यांची भूमिका आहे. मग ते जर कमी होत असेल तर ते कमी न होऊ देणं ही जबाबदारी आमची आहे.
कमी होणार नाही ही तर शासनाची भूमिकाच आहे, पण त्यांच्या शंकेमध्ये सुरुवातीला म्हटलं की मी जर तथ्य असेल तर मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून शेवटपर्यंत कुणबी समाजांबरोबर आणि ओबीसी बांधवांबरोबर नक्की.
हैदराबाद गॅझेटच्या हे शासनाने घेतलेला निर्णय हा कोकणाला लागू होत नाही.
नाही, आजची आकडेवारी जर आपण बघितली तर शिंदे समिती जी स्थापन केली तेव्हापासून आतापर्यंत आपल्याकडे फक्त तीनशे त्रेसष्ट नोंदी जिल्ह्यामध्ये मिळालेल्या आहेत. आणि त्या कुठे मिळालेल्या आहेत तर ते लांजा, राजापूर, रत्नागिरी, गुहागर, खेड, दापोली, मंडणगड इथे मिळालेलं नाही. जिथं सह्याद्रीचा घाटमाथा सुरू होतो त्या रत्नागिरी जिल्ह्याच्या परिसरामधल्या आहेत, पण त्याच्यातनं किती दाखले मिळाले तर फक्त पंधरा दाखले मिळालेले आहेत आणि शून्य व्हेरिफिकेशन झालेले दाखले आहेत. म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, जात पडताळणी जे म्हणतो ती एकही दाखल्याची झालेली नाही. त्याच्यामुळे तीनशे त्रेसष्ट नोंदी सापडल्या, पंधरा दाखले दिले आणि त्याच्यातली एकाची जात पडताळणी झालेली नाही. त्याच्यामुळे तुम्हाला दाखल्यांचा रेशो आपल्या कोकणातला लक्षात आला असेल, पण तरी देखील ज्या शंका आहेत ही दूर करणं सरकारची जबाबदारी. हे झालं ना, आता इतक्या दिवसामध्ये पंधरा लोक
जिल्ह्याच्या कोकणाच्या जिल्ह्याच्या
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तीनशे त्रेसष्ट नोंदी सापडल्या, त्यातल्या फक्त पंधरा लोकांनी ऍप्लिकेशन केलं, पण त्याच्यातली एकही जात पडताळणी झाली नाही. पंधरा पैकी
हैदराबाद काय
संपूर्ण या प्रोसेसमध्ये तीनशे त्रेसष्ट नोंदी सापडल्या.
आता आपली जवळजवळ तासभर बैठक झाली, त्या
आणि आतापर्यंतच्या डिस्कशन मध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास असं कुठेही आलेलं नाही की हैदराबाद गॅजेटरची नोंद इकडे सापडली.
तशी जिल्ह्याचा विचार केला तर त्या समाजाची मागणी पण
नाही, तो मुद्दा वेगळा. हैदराबाद गॅजेटियरमध्ये जात नाही आहे, शंका नाही आहे, एकत्र ओबीसीची संख्या आहे, तर त्याच्यातली एकही कोकणातली आहे असं आतापर्यंत सापडलेलं नाही.
आता आपली जवळजवळ तास दीड तास बैठक चालली. आपल्या बैठकीनंतर पालकमंत्री म्हणून आपण त्यांचा समाधान करू शकला किंवा त्यांचं समाधान झालं, नेमकं काय?
मी मगाशी याचं उत्तर दिलं ना, समाधान झालं असेल नसेल तरी देखील शासनाचा प्रतिनिधी त्यांची भूमिका सरकारकडे मांडणं ही माझी जबाबदारी आहे आणि मुख्यमंत्री महोदयांना, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करणं माझी जबाबदारी आहे की त्यांच्या मनातल्या शंका दूर झाल्या पाहिजेत. त्याच्यासाठी सविस्तर बैठकीचं मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आयोजन केलं जाईल.
गरज पडल्यास शिष्टमंडळ ओबीसीचं मुख्यमंत्र्यांना आपण भेटवणार आपल्या आपल्या मार्गदर्शनात.
त्याचाच अर्थ तो तोच अर्थ.
आणि ह्या माध्यमातून जे विषय त्या माध्यमातून काही लोकांचं थोडंसं त्याला राजकीय पण कुठेतरी स्वरूप देण्याचा प्रयत्न काही ठिकाणी दिसतो. काय
याबाबत देखील आमची सगळ्यांची चर्चा झाली. आता समन्वय समितीचे अध्यक्ष इथे आहेत, राजापूर तालुक्याचे अध्यक्ष इथे आहेत, अशा सगळी सगळी मंडळी जिल्ह्यातली आली आहेत, काही ठिकाणची फक्त आलेली नाही. त्याच्यामुळे त्यांची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही आमच्या समाजाला न्याय मिळवून घेण्यासाठी हे करतोय, राजकारणासाठी करत नाही. आणि जिथं कुठं राजकारण होत असेल तिथं बंदोबस्त करण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत त्यांनी घेतला.
पण खरोखर आपले राजकारण होतंय काय, तुम्हाला काय वाटतं?
आता ठीक आहे, तर त्याचं उत्तर दिलं ना मी.
राजकारण होतंय काय? कारण मगाशी आपण बोलताना मगाशी काही जण राजकारण करतायत.
आता काय होतंय, किशोर मोरे साहेबांचा प्रश्न पण तोच असतो, तुमचा पण तोच असतो, त्याच्यामुळे तुमच्या दोघांच्याही प्रश्नाला एकच उत्तर दिलं तरी बस. त्याचं प्रश्नाचं उत्तर
मगाशी आपण भाषणामध्ये बोलता बोलताना उल्लेख केला की काही जण राजकारण करतात, हे मला सगळं माहिती आहे.
साहेब उत्तर त्याचं मी दिलं, त्याच्यावर त्यांनी गंभीर दखल घेतलेली आहे आणि असं कोण राजकारण करत असतील तर ते चालू देणार नाही अशी त्यांची भूमिका आहे.
बैठकीचा हा एकच विषय आहे की अन्य काय विषय होते, म्हणजे समाजाचे अन्य विषय होते.
हळूहळू सुरुवातीला सांगितलं की हैदराबाद गॅजेटियरच्या संदर्भामध्येच बैठक लावलेली होती, त्याच्यामुळे दुसरा विषय असण्याचा काय संबंधच नाही. आता तुमच्याकडे काय दुसरा विषय असेल तर विचारा मग.
हे झालं तर विचार करा. आणि ओबीसी समाज महत्वाचा आहे.
भाजप त्यांनी सांगितलंय की युती होईल पण नगराध्यक्ष किंवा पंचायत सभापती जर आम्हाला मिळालं त्या व्यतिरिक्त.
अरे बापरे, बघतील ना रवींद्र चव्हाण साहेब बघतील. जिल्हाध्यक्षांच्या प्रश्नाला मी काय उत्तर द्यायचं? आमचे तीन जिल्हा प्रमुख आहेत, आमचे दोन तालुका प्रमुख आहेत. नाही नाही, मी समन्वय समितीमध्ये काम करतो. महाराष्ट्राची निवडणूक कशा पद्धतीनं महायुतीनं लढायची या कमिटीवर मी आहे. त्याच्यामध्ये शिवसेनेचा मुख्य म्हणून मी काम करतो. एखाद्या जिल्हाध्यक्षानं महाराष्ट्रामधले स्टेटमेंट दिल्यानंतर त्याच्यावर माझी स्टेटमेंट काय?
तर दुसरा सगळ्यात महत्वाचा, कोकण नेहमी सर्वत्र धावून जाते. आपण मराठवाड्याला प्रत्यक्ष लगेच जपान डायरेक्ट थेट आपण मराठवाड्यात पूरग्रस्तांना भेटायला गेलो. नेमकी वस्तुस्थिती काय आणि कोकण त्याच्याकडे कसं पाहतं?
नाही, अतिशय भयावह परिस्थिती आहे. मगाशी मी आणि कलेक्टर साहेब आणि सीओ साहेब मॅडमची देखील चर्चा झाली. अतिशय भयावह परिस्थिती आहे, म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही एवढी वाईट परिस्थिती आहे. आम्ही देखील उद्योजकांना विनंती केलेली आहे की त्यांनी देखील त्यांच्या सी एस आर मधनं मदत करावी. आम्ही देखील वैयक्तिक त्या ठिकाणी मदत या हाताचं या हाताला न कळता देखील तिथं आम्ही पाठवतोय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मदत केली पाहिजे, तिथं लोकांनी गेलं पाहिजे, लोकांना आधार दिला पाहिजे. आणि याच्यामध्ये मी एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की उद्या होणारा आझाद मैदानावरचा दसरा मेळावा त्यांनी स्थगित केला, चांगली करून द्यावी, त्यांना द्यावी, त्यांना धान्य द्यावं, त्यांना कपडे द्यावे आणि त्यांच्याबरोबर दसऱ्याचं तोरण लावून दसरा साजरा करावा. यासाठी आम्ही सगळे उद्या दुपारपर्यंत विविध जिल्ह्यांमध्ये आहोत.
आता कोकणामधल्या रत्नागिरी जिल्ह्यातून काही मदत पाठवण्याची शक्यता आहे का पालकमंत्री?
तर आम्ही सगळ्यांनी केली म्हणजे कोकणानच केली ना.
पहिल्या दिवसापासून आपण मदत केली म्हणजे कोकणानच केली. पहिल्या दिवसापासून आपण मदत करतोय शिवसेनेच्या माध्यमातून, आणि ते आम्ही सगळ्यांनी केली म्हणजे कोकणानच केली.
जाहीरनाम्यामध्ये आपण वचन दिलं होतं कर्जमाफीचं, ते नसल्यामुळे मराठवाड्याचे शेतकरी प्रचंड नाराज आहेत आणि विरोधक म्हणतात ते असंवेदनशील सरकार आहे, ते अजूनही कर्जमाफी देत नाही.
असं कधी बोलले? असं कधी बोलले?
आता काल पण बोलले, आमच्या सकाळी दहाचा बोंग्याने आज पण सांगितलं.
हे तुम्ही बोलताय?
आता पण मी बोलतोय तर तू बोलण्याच्या अगोदर मी बोलतोय.
नाही नाही, कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला पूर्ण अभ्यास सरकार करतोय. त्याच्यावर काल देखील कॅबिनेटमध्ये चर्चा झाली. योग्य वेळी तिन्ही नेते मंडळी एकत्र बसतील आणि पहिलं पूरग्रस्त भागाला काय द्यायचं आहे त्याच्यावर निर्णय घेतील आणि जे आम्ही अजेंडामध्ये म्हटलेलं आहे त्या संदर्भामध्ये देखील आमचा सरकारचा अभ्यास सुरू आहे.
तर काही महिन्यातच आता जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समित्या निवडणुका जाहीर होतील,
आजच मी माहिती घेतली की नगरपालिकेच्या मतदार याद्या करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना आलेले आहेत. त्याच्यामुळं असं म्हणायला हरकत नाही अंदाजानं की नगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. म्हणूनच काही मंडळी नगराध्यक्ष पदापर्यंत पोहोचलेली आहेत. ते
पण आपली साहेब तयारी पालकमंत्री म्हणून आपण
कधी पण उद्या आचारसंहिता लागली तरी तयार.
तयारी काय असेल?
रत्नागिरीच्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचा भगवा फडकलेला आपल्याला दिसतो. मी कुठे बोललो? मी महा महायुतीनंच आम्ही भगवा फडकवणार असं बोलतो.
महायुतीमध्ये भाजप,
कसं आहे, कोण काय बोलतं याच्यापेक्षा नेते काय ठरवतात ते महत्वाचं आहे. आता मी इथं एखादी गोष्ट ठरवली तर मला ते अधिकार आहेत का? जर राज्याचा उद्योग मंत्री म्हणून आणि समन्वय समितीचा सदस्य म्हणून जर मला अधिकार नाही तर बाकी कोणी बोलून काय उपयोग नाही त्याचा. नेते ठरवतील, नेते सक्षम आहेत. अजून नेत्यांवर इकडच्या नेत्यांचं ऐकून डिसिजन घ्यायची वेळ नाही आली. ते तिघेही नेते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत, ते निर्णय घेतील.
महापालिकेला तिन्ही पक्ष बैठक एकत्र तिघे एकत्र ठाण्यामध्ये
सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये महायुती होणार हे आमचं धोरण आहे.
महायुतीमध्ये भाजप असेल ना साहेब, तर ते सध्या नाराज आहे, शिवसेनेबरोबर जास्त येत नाही, तुमच्या बरोबर पण नसत रत्नागिरीला दिसत नाही. राजेश म्हणतो मी नगराध्यक्ष घेणार म्हणजे घेणार, असं म्हणजे अध्यक्ष पाहिजे, सगळं त्यांच्याकडे मागणी आहे. त्यांनी आणि रेटा बराच वाढवलेला आहे तिथं भाजपवाले, तर तुमच्यावर असतील ना ते भाजप
ठीक आहे, बघू कोण बघू.
सर, मुंबई महापालिकेची निवडणुकीत ठाकरेंच्या अस्तित्वाची लढाई झालेली आहे. त्या दसरा मेळाव्यात देखील त्याचे पडसाद काही होण्याची शक्यता आहे. एकंदरीत कसं पाहत होतं?
विधानसभेच्या अगोदर देखील दसरा मेळावा झाला होता, त्याचे पडसाद चांगल्या पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमटले. शंभर जागा त्यांनी लढवल्या, वीस जागा त्यांच्या निवडून आल्या. तसेच पडसाद महानगरपालिकेच्या निवडणुकीला उपलब्ध. माझं म्हणणं एक विनंती अशी आहे, कलेक्टर साहेब पत्रकार परिषदेमध्ये आहेत, एस पी साहेब आहेत, सीओ मॅडम आहेत, तेव्हा राजकीय नको, याच्यावरच बोलू आपण. तुम्हाला राजकीय सगळं काय पाहिजे ते तुम्हाला देतो मी.
एकंदरीत दोन तीन दिवसांनी महत्वाच्या वेगळ्या बैठका घेतात, राज्यात पण बैठका विकास कामाच्या. आता नेमकं रत्नागिरीमध्ये विकास कामांना
रत्नागिरीच्या विकास कामामध्ये एकच जी त्रुटी आहे ती म्हणजे खड्डे. अतिशय पाऊस जास्त पडल्यामुळे खड्डे आहेत, त्याच्यासाठी एक वेगळी टेक्नॉलॉजी आपण कालच रत्नागिरीमध्ये आणलेली आहे. आता ते मटेरियल रत्नागिरीमध्ये आलंय की नाही मला माहित नाही, परंतु शंभर टन नव्या प्रक्रिया करणारं खड्ड्यांवरचं मटेरियल त्या अंड्यांच्या सीओला दिल्या होत्या. जर असाच ऊन दोन तीन दिवस राहिलं तर खड्डे भरण्याचं काम सुरू होईल आणि खड्डे भरता भरताच नवीन रस्त्यांची जी कामं आहेत ती देखील सुरू होऊन पुढच्या काही दिवसामध्ये रत्नागिरी खड्डेमुक्त होईल.
ते गोल्डन
नाशिकला हा नाशिकला एक कंपनी आहे, ते पोत्यातून मटेरियल घेऊन येतं, त्या खड्ड्यामध्ये टाकतं पाऊस असताना देखील, आणि मग तो खड्डा चांगल्या पद्धतीनं भरला जातो. एक नवीन टेक्नॉलॉजी आहे, ते आपण अडॉप्ट केली, त्याचं टेंडर देखील निघालंय, ते काम सुरू होईल.
जिल्हा परिषदची इमारत, कलेक्टर ऑफिसची इमारत, सगळ्या सगळ्याच्या विकास कामं सुरू आहेत. ते आता ह्या लवकर होतील सुरू काय त्याला निवडणुकानंतर उद्घाटन आता होतील.
तर तुमच्या समोर ही सगळी विकास कामं सुरू आहेत. ते किती महिन्यानं पूर्ण होईल किंवा नाही हे कॉन्ट्रॅक्टर आणि ते अधिकारी सांगू शकतात, पण मे महिन्याच्या अगोदर सगळ्या इमारतींची कामं सांगू. हे एवढं लिहिलं येईल ना.
ते दूर काय झालं?
जुला टेक्निकल सँक्शन मिळालं, आता आम्ही टेंडर काढतो.
तर पहिलं
तर एकशे साठ कोटीचं
क्रीडा संकुल
क्रीडा संकुलला एकूण तेवीस कोटी रुपये आपण आता दिलेले आहेत. क्रीडा संकुलच्या डोमचं काम पूर्ण झालेलं आहे आणि पाऊस असल्यामुळे सिंथेटिक ट्रॅकचं काम अजून सुरू झालेलं नाही. पाऊस संपल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये ते पण काम सुरू होईल. पाऊस जानेवारीपर्यंत पूर्ण होईल, पण पाऊस आहे.
पावसानंतर सगळ्या विकास कामाला अधिक वेग येईल.
शिरगाव सकट,
त्याला ओबीसी हा उद्यमनगर बोला.
शिरगाव उद्यमनगर सकट, आणि विशेषतः मेडिकल कॉलेजच्या परिसरातला विकास झपाट्यानं होईल आता. हा, अपार्टमेंटचा नाही, परिसर.
शुभेच्छा साहेब तुम्हाला दिला. भगवा पडतो.
कचराचाच विषय होता एमआयडीसी मध्ये.
कचऱ्याच्या संदर्भामध्ये परवा आमची एक बैठक झाली, त्याच्यामध्ये अं, अशी चर्चा झाली की ग्रामपंचायतीच्या घनकचऱ्याच्या प्रकल्पाबाबत स्वतः मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी पुढाकार घेतलेला आहे. नगरपालिकेची जागा आहे, त्याच्यातली किती जागा ग्रामपंचायतींना पाहिजे ते देखील विभागून द्यायला आम्ही तयार आहोत. त्याच्यामुळे घनकचऱ्याच्या प्रकल्पाचा प्रश्न हा सुटलेला आहे. येत्या काही दिवसातच टेंडर होऊन रत्नागिरी शहर आणि आजूबाजूचे जे मोठ्या ग्रामपंचायती आहेत त्याच्या घनकचऱ्याचा प्रश्न संपणार.
काय नेमकं?
दर्जेदार कामं व्हायलाच पाहिजे. दर्जेदार, आता मी एक उदाहरण देतो. साळवी स्टॉप पासून मारुती मंदिरपर्यंत रस्ता झालेला. काही आमचे हितचिंतक सोशल मीडियावरचे जे आहेत ते त्याच्यावर बोलत नाहीत, कारण तिथे एकही खड्डा पडली. शेवटी कामाला एक वर्ष दोन वर्ष अशा पद्धतीचा कालावधी असतो, त्याच्यामध्ये ते पूर्ण होत असतात. या सहा महिन्यामध्ये रत्नागिरी शहरातली सगळ्या कॉन्क्रीटची कामं ही पूर्ण होतील. काही नवीन डांबरीकरणाची कामं आहेत ती देखील पूर्ण होतील, नवीन कॉन्क्रीटची कामं पूर्ण होतील आणि बऱ्यापैकी शहर हे पूर्ण कॉन्क्रिटीकरण होईल आणि खड्डेमुक्त होईल. आता कदाचित कॉन्क्रीट झाल्यानंतर पुढच्या वर्षी खड्डा का पडला नाही म्हणून काही लोक आंदोलन करतील, त्याला काही मी रोखू शकत नाही.
पण सर, कॉन्क्रीट करताना रस्त्याच्या कडेची जागा आहे किंवा खडी आहे, तिथून लोक खूप पडतात. तिथे चालता पण येत नाही किंवा गाडी पण चालवता येत नाही, कारण रस्ता हा पूर्ण केलेलाच जात नाही.
मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांना टेक्निकल माहिती पाहिजे. याचबरोबर स्मार्ट सिटीचं एक काम सुरू आहे, तो पीस तसा कशासाठी ठेवलाय, ते स्मार्ट सिटी सिटीच्या निमित्तानं काही वेगळं सुशोभीकरण होणार आहे म्हणून ते फुटपाथ तसेच ठेवलेले आहेत. त्याचं काम देखील आता पावसानंतर सुरू होईल. आता स्मार्ट सिटी मधलं जिमचं काम सुरू झालं, त्याच्यावर कुठे चर्चा होत नाही. दामले विद्यालयाचं काम सुरू झालं पंधरा कोटीचं, त्याच्यावर कुठे चर्चा होत नाही. उद्यानांची कामं सुरू झाली, त्याच्यावर कुठे चर्चा होत नाही. इव्हन पंच्याहत्तराव्या नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नमो उद्यान करण्याची संकल्पना जी आपण करतोय त्याच्यामध्ये दिव्यांगांसाठी आणि अपंगांसाठी महाराष्ट्रातलं पहिलं नमो उद्यान हे रत्नागिरीमध्ये होतंय, त्याची कुठे चर्चा होत नाही. शिवसृष्टीची कुठे चर्चा होत नाही, संभाजी महाराजांच्या स्मारकाची कुठे चर्चा होत नाही, थ्री डी मल्टीमीडिया शोची कुठे चर्चा होत नाही, तारांगणाची चर्चा कुठे होत नाही.
पण साहेब साहेब पण नव्वद टक्के लोक चांगलेच म्हणतात, ते दहा टक्के सोडतील.
मॅडमना मॅडमना जरा ब्रीफ करतो.
हा,
मेडिकल कॉलेजची चर्चा होत नाही, इंजिनिअरिंग कॉलेजची चर्चा होत नाही, टिळक स्मारकाची चर्चा होत नाही. जुनं कसं झालं? लोकमान्य टिळक जुने झाले.
नवीन तर नव्वद टक्के चांगली चर्चा असते, दहा टक्के होत असते. त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे काय
मी कुठे दहा टक्के मी दहा टक्के वाईट चर्चा करू नका असं म्हटलं कुठं?
हा
उलट
तुम्ही फक्त मेसेज पाठवता मोबाईल.
तर ती चांगली चर्चा आहे.
बरोबर.
सर, पटवर्धनवाडीमध्ये जो रस्ता आहे तो ग्रामपंचायत आमचा नाही, नगर परिषद आमचा नाही.
द्वारे चला
म्हणजे ग्रामपंचायतचे नाही, ऐका
शिरगाव ग्रामपंचायत आहे ना, त्याचं उत्तर तुम्ही द्या.
आताच बोललो मी, आताच यांना बोललो पवार साहेबांना,
ना, ऐका ना. सर, एक नाही सभासद, जे सभासद आहे त्यांचा काही संबंध नाही त्यांच्या खर्चाला.
तो
आणि
त्यांनी घरातनं बाहेर देत नाही.
एमआयडीसी असतात.
हे ना, हो बरोबर
त्यांच्या वाईफ आहे, बाकी लोक आहे, कुठलेच कार्यकर्ते तुमचे
बरोबर आहे, बोला.
बोला बोला, जनतेला त्रास होतोय.
कार्यकर्ते बाहेर
शिरगावचा विषय आहे ना, हा, बोला बोला तुम्ही बोला.
हो. एकाही लोकांना ठराविक लोकांना
कोण आहे ग्रामपंचायत सदस्य?
हो साहेब,
ग्रामपंचायत थांबा हो.
थांबा, अलीकडे बोलताय.
वाईफ आहे सगळे त्यांच्या
ग्रामपंचायत सदस्य कोण आहे?
त्यांची वाईफ आहे.
हाजी साहेबांची.
हो, आणि काय आहे?
त्या लोकांनी
आत्ता मी आरो मॅडमला
दुसरं ऐका ऐका
हो साहेब, आत्ता त्यांना बोलतो मी.
ऐका ऐका साहेब, ऐका. हो काजी साहेब, ऐका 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 ऐका. आता तुम्ही ऐकून नाही घेणार. ऐका ऐका ऐका. दुसऱ्याला प्रश्न विचारताना आता शिरगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये भाभी इथं सदस्य आहेत, तिथल्या खड्ड्याबद्दल ते बोलताय.
नाही तो साहेब त्याला माहिती नाही,
ऐक,
माहिती नाही काय
मी सांगतो, मी सांगतो.
तुम्हाला काय माहित नाही?
नाही, नाही, सांगतो ऐका साहेब, तो रस्ता शिरगाव ग्रामपंचायतचा नाही.
हा
मी आत्ताच आरो आणि पवार साहेबांना बोलतो की तो रस्ता आपल्या पस्तीस रस्त्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मध्ये आहे. चरमालय टू चरमालय टू चंद्रनगर पर्यंत.
ऐका, एक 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 तुमचं बरोबर आहे, थांबा, तुमचं बरोबर आहे, मी तुमच्या पाठीशी. ऐका माझं पूर्ण, माझं पूर्ण आधी ऐका तुम्ही पण. नाही नाही असं माझं पूर्ण ऐका, ऐका, अहो माझं पूर्ण ऐका, तुम्ही पण ऐका, तुम्ही पण ऐका.
साहेब, अहो हो काय नाही
हे जे सांगतायत पस्तीस रस्ते, सगळ्या पत्रकारांनी पण ऐका, हे जे ठामपणानं पस्तीस रस्ते एमआयडीसी एमआयडीसी चे करतायत, हे महाराष्ट्रामध्ये पहिला पॅटर्न मी आणलाय.
हा येस तेच ना,
ऐका जरा, जरा साहेब, मोठ्यानं बोललं म्हणजे खरं होत नाही. ऐका जरा, भाभी जिथं ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत तिथले सुद्धा रस्ते मी एमआयडीसीच्या फंडात करतो. ते असं तुम्हाला भासवत आहे की मी पवारांना सांगितलं रस्ता करायला सांगितलं, तो एमआयडीसीचा रस्ता नाही, तो ग्रामपंचायतीचा रस्ता आहे. पण ग्रामपंचायतीचा रस्ता आणि मी राज्याचा उद्योगमंत्री असताना आजूबाजूचे रस्ते हे एमआयडीसीच्या वाईट राहू नयेत यासाठी मी पैसे आठ कोटी रुपये त्यांना दिलेले आहेत. बरोबर आहे?
मला नाही
काम एमआयडीसीचा नाहीये, तो ग्रामपंचायतीचाच रस्ता आहे. आमच्याकडे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर नावाची एक जी योजना आहे त्याच्यात मी ते मंजूर केलेले आहे. त्याच्यामुळे ते असं भासवून सांगतायत की एमआयडीसीचा रस्ता आहे, तसं काही नाही.
नाही नाही, एमआयडीसी करतोय.
तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं शंभर टक्के बरोबर आहे. पुढच्या निवडणुकीला तुम्ही मला भेटा. मतदार यादीत नाव आहे का तुमचं इथे? बघतो मी. पॉलिटिकल माझं म्हणणं ही मंडळी असताना नको,
हा बरोबर.
माझी एकट्याची फ्रेम घेणार असेल तर घ्या. हा तुम्ही असं म्हणा, असं मोबाईल
अलिबियासाठी आहे
पुढे लावू
साहेब, अलिबियाचा आहे, अलिबियासाठी आहे.
तर चला,
पार्श्वभूमीवर राजकीय टीका टिप्पणी होती. सर, दसरा मेळावा आता उद्या होणार आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर राजकीय टीका टिप्पणी होती. केशव उपाध्याय असं म्हणाले की त्रेसष्ट कोटी रुपये हे साधारणपणे शिवसेना ठाकरे गटाच्या दसरा खर्च आहे. नऊ आकड्याची गणित सांगताना मी उदाहरण त्याला उत्तर देताना संजय राऊतांचं म्हणणं असं पडलं की तुम्ही आमच्या बघण्यापेक्षा शिंदे गटात ही मेळावा होणार तर पैशांचा पाऊस आहे आणि चोर बाजारातून देखील माणसं विकत मिळतात अशा स्टेटमेंट त्यांनी केलेले आहे. तर उत्तर काय?
नाही, उत्तर त्याला हेच आहे की दसरा मेळावा हा वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची ही पार्श्वभूमी आहे. त्याच्यातनं विचाराचं सोनं घेऊन जायचं ही बाळासाहेबांची संकल्पना होती. आता बाळासाहेबांचा विचार कोण पुढे घेऊन जातो हे माझ्यापेक्षा तुम्ही चांगलं सांगू शकता. बाळासाहेबांचा विचार काय होता? काँग्रेस बरोबर जाऊ नये. कोण काँग्रेस बरोबर गेले म्हणजे ते बाळासाहेबांच्या विचाराचे नाही. मग काँग्रेसनं फारकत कोणी घेतली? आम्ही घेतली, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली, म्हणजे आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे आहोत. आणि बाळासाहेबांचा विचार काय होता की ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा. म्हणून शिंदे साहेबांनी काल जाहीर केलं की जरी दसरा मेळावा असला तरी तो आझाद मैदानाला होणार नाही. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र जिथं जिथं पर्जन्यवृष्टी झालेली आहे तिथल्या कुठच्याही शिवसैनिकांनी मेळाव्याला येऊ नका. ही भूमिका म्हणजे सामाजिक काम आहे. आणि त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही सगळ्या मंत्र्यांनी ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आहे तिथं जाऊन त्या लोकांबरोबर दसरा साजरा करा. हे बाळासाहेबांचे विचार आहेत. ज्यांनी बाळासाहेबांचे विचारच सोडले त्यांना त्यांची दखल घ्यायची काही आवश्यकता नाही. त्यांना त्यांचा विचार लक्षलाभ होऊ दे. त्यांनी काँग्रेसच्या मांडीवर नेऊन ठेवलेला धनुष्यबाण शिंदे साहेबांनी सोडवून आणलेला आहे, हे त्यांना फक्त दसऱ्याच्या निमित्तानं मी जाणीव करून देतो.
तर लक्ष्मण हाकेंच्या वायप्लस सुरक्षेवर वाद निर्माण झालेला मराठा क्रांती मोर्चाने या सुरक्षेला विरोध केलेला आहे आणि तात्काळ काढून घ्यावी अशी मागणी केली आहे. नंतर राज्यभर आंदोलन करू असा इशारा देखील मराठा क्रांती मोर्चाने केला.
गृह विभाग हे ठरवत असतं की कोणाला सिक्युरिटी द्यायची, कोणाला सिक्युरिटी द्यायची नाही. त्याच्यामुळे त्यांना स्पेशल सिक्युरिटी दिलेली आहे. त्याच्यामुळे स्पेशल सिक्युरिटी देण्याचे अधिकार हे डीजींच्या अध्यक्षतेखाली असलेल्या समितीला असतं, शासन ते काही देत नसतं. त्याच्यामुळे त्यांनी जे काही मोर्चाचं म्हटलंय, आंदोलनाचं म्हटलंय, त्याची दखल डीजी मॅडम घेतील आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करतील.
प्रकाश आंबेडकरांनी एक टीका केली आहे.
जयंत पाटील यांच्यावर गोपीचंद पडळकरांनी जाहीर टीका केलेली आहे की तुझ्या कुठल्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं ते तू सांग, असं म्हणत पुन्हा एकदा वाद.
नाही, यावर मी अनेक वेळा सांगितलंय की राजाराम बापूंवर ज्यावेळी त्यांनी टीका केली होती अशा टीकेला मी समर्थन करत नाही. टीका ही वैचारिक असली पाहिजे, टीका ही तत्वाशी संबंधित असली पाहिजे. जयंत पाटील हे सिनियर लीडर आहेत, त्यांनी महाराष्ट्राचं अनेक वेळा मंत्रिपद भूषवलेलं आहे. जरी ते विरोधी पक्षातले असले तरी एवढ्या पातळीवर जाऊन टीका करणं हे योग्य नाही. तत्वाशी वाद असू शकतात आणि त्याच्यातनं एवढ्या जहरी भाषेमध्ये टीका करणं, मग ते कोणी असेल, आमच्या पक्षाचा असेल तरी सुद्धा शिंदे साहेबांचं म्हणणं असं आहे की अशा पद्धतीची टीका होऊ नये. आणि तेच माझं मत आहे की एवढ्या वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका करणं हे योग्य नाही.
तर प्रकाश आंबेडकरांनी टीका केली की सरकारनं पुन्हा दुष्काळ जर जाहीर केला तर सरकार जे चोर आहे.
नाही, मला आंबेडकर साहेबांना एक विनंती करायची आहे की ओला दुष्काळ हा बोली भाषेतला शब्द आहे. म्हणजे आज जरी तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला होता का, तर ओला दुष्काळ हा कधीच जाहीर झालेला नाही असं माझ्या वाचनात नाही. टंचाई असते आणि काल आम्ही निर्णय घेतला की टंचाईला जे जे निकष लागू आहेत ते आपण ह्या दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये जाहीर करायचे. आणि टंचाईचे नियम नुकसान भरपाईला आड येणार असतील तर ते देखील बदलण्याची सरकारची तयारी आहे. त्याच्यामुळे ओला दुष्काळ हा शब्दप्रयोग मला माहित नाही, पण ओला दुष्काळ हा शब्दप्रयोग जो आहे तो कधीही ओला दुष्काळ आजपर्यंत जाहीर झाला होता का मला माहित आहे. टंचाई मात्र आहे, टंचाई हा शब्द आहे शासनाच्या दप्तरी, त्या पद्धतीनं सगळ्या फॅसिलिटीज या शेतकऱ्यांना दिल्या जातील. आणि आंबेडकर साहेबांच्या मनामध्ये जे आहे की शेतकऱ्यांची दखल घेतली गेली पाहिजे, शेतकऱ्यांवर अन्याय होता कामा नये, शेतकऱ्याच्या मागे ठामपणाने शासन उभं राहिलं पाहिजे, ती शासनाची भूमिका आहे.
आदित्य ठाकरेंचा एक
साहेब, अबू अबू आझमी अं, हे काल संकेतन केली होती की गुवाहाटी आहे ते मराठीची काय आवश्यकता, काय कसं म्हणताय?
नाही, मराठीची कुठं आवश्यकता आहे हे अबू आझमीने आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. जो महाराष्ट्रामध्ये राहतो त्याला मराठी आलंच पाहिजे, मराठी त्यांना शिकलं पाहिजे, हे मराठी भाषेचा मंत्री म्हणून माझं स्पष्ट मत आहे. कुठच्याही समाजावर धर्मावर आक्षेप घेण्याची काय शंका घेण्याची आवश्यकता नाही, परंतु कुठच्याही महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या व्यक्तीनं मराठीचा अपमान करू नये हीच आमची भूमिका आहे. आणि म्हणून अबू आझमींना मराठी कुठं असावी आणि कुठं असू नये हा सांगण्याचा काय मक्ता सरकारनं दिलेला नाही.
आदित्य ठाकरेंचा टीका रिलीज झालेला आहे, जिंदगी न बनेगी तमाशा.
टीजर आहे ना पुढं.
जपान दौऱ्यामध्ये सहा महिन्यात अत्यंत विमानतळ सुरू करावं असं त्यांना मराठी भाषेत, तर नेमकी काय परिस्थिती आहे विमानतळाची?
मला तर जिल्हाधिकाऱ्यांना एक सूचना करायची की पुढच्या दौऱ्यामध्ये आपण विमानतळाची पाहणी करू, बरोबर आहे, पण तिथे गेल्यानंतर ते फोटो आणि काढायचे नसतात, एवढी फक्त तुम्ही दक्षता घ्या. तुम्ही नंतर त्याची नोंद घेऊन सगळं करू शकता. एस पी साहेब पण इथे आहेत.
काल सिक्युरिटी मीटिंग झाली सर.
हा झाली ना, म्हणजे विमान सुरू होण्याच्या दृष्टीनं प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण एस पी साहेबांना बरोबर घेऊन, सगळ्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन पुढच्या दौऱ्यात चार तारखेला सकाळी लवकर उठणार असाल तर सात सात वाजता, ठीक आहे, सात वाजता एअरपोर्टची पाहणी करू चार तारखेला.
आर एस एस संस्थापक भारतरत्न द्यावं अशी मागणी केली आहे.
वावगं काय त्याच्यामध्ये? एखाद्या व्यक्तीची भारतरत्न म्हणून निवड करावी अशी कोणी जर मागणी केली असेल तर लोकशाहीतला एक भाग आहे ना, द्यायचे की नाही सरकार ठरवेल.
उद्याच्या ठाकरेंच्या दसरा मेळाव्यात ठाकरे बंधू एकत्र येणार का किंवा युती संदर्भातही चर्चा विचार
मला नाही दोघांनी फोन केलेला.
काय एकंदरीत कसं बघता त्या दसरा?
आता आले तर आपण टीव्हीवर बघायचं,
सर, वैभव खेडेकरांच्या पक्षप्रवेशाच्या संदर्भात आपण कसं बघताय? धड म्हणजे
कसं बघता काय, त्यांनी पण नाही मला फोन केला असं का झालं ते.
नाही, म्हणजे त्यांना त्यांना पक्षात घेत पण नाही, वेटिंगला ठेवलेलं आहे. राज
नाही नाही, वैभव खेडेकर हे अतिशय समाजामध्ये जाऊन काम करणारे एक व्यक्तिमत्व आहे, माझ्या अतिशय जवळचे ते मित्र आहेत. पण त्यांचा तीन वेळा का पक्षप्रवेश रद्द झाला हे मला पण कळलेलं नाही. पण एक माझं मत सांगतो राजकीय, की अशा पद्धतीनं अं, पक्षप्रवेश रद्द होणं म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण आहे आणि ते होऊ नये हीच माझी भूमिका आहे. त्यांनी कुठच्या पक्षात जावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तीन वेळा एखाद्या कार्यकर्त्याचा पक्षप्रवेश रद्द होणं हे शेवटी त्याच्या मनाला लागत असतं.
सर, आपल्याकडे आले आपण पक्ष.